आज बघा लक्ष्मीपूजननिमित्त बऱ्याच ताई आल्या नाही स्वामींना भेटायला, पण ह्या ताई न चुकता आल्यात. काल पण आलत्या बरं का. त्यांचा ढोकल्याचा व्यवसाय आहे, ढोकळा पीठ ताई बनवतात. आणि बघा स्वामींना, हां पार्लर पण आहे ताईंचं.
पार्लर पण आहे.
बघा स्वामींना आज न चुकता भेटायला हार फुलं घेऊन आल्या ताई. पुरणपोळीचा नैवेद्य पण ताई घेऊन आल्या तर स्वामींना. हे बघा ताईंचं पार्लर पण आहे आणि ढोकळा पीठ ताई देतील, मी खाली नंबर देते. खूप चांगलं आहे, दाखवत आहेत ताई, थांबा.
दे ना कागद.
हे बघा, हे ढोकळ्याचं पीठ अशा प्रकारे ताई बनवतात आणि खूप सुंदर ह्याचा ढोकळा बनतो बरं का. आणि आम्ही स्वतः टेस्ट केलाय आणि खूप चांगली क्वालिटी आहे, चव पण आहे. आणि कसं बाहेर भेसळ मिळतं, पण हे स्वतः घरी बनवतायत तांदूळापासून.
तांदूळापासून. हा, हरभऱ्याचं डाळ कमी असल्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होत नाही.
होत नाही, ओके.
तांदूळ जास्त प्रमाणात टाकलाय, त्याच्यामुळे कोणालाही त्रास होत नाही आणि चव एकदम छान आहे.
छान आहे. तर स्वामी कृपेने बघा ताईंच्या 100 ऑर्डर पूर्ण झाल्यात बरं का. या किती दिवसात ताई चालू केलं?
हा, 10 दिवस.
किती 10 दिवसात. ताई पहिला आम्हाला घेऊन आल्या होत्या पीठ, त्याच्यानंतर त्यांनी बिझनेस स्टार्ट केला आणि 10 दिवसामध्ये 100 ऑर्डर ताईंनी पूर्ण केल्या. तर ताईंचा नंबर देते, तुम्ही सुद्धा ऑनलाईन मागवू शकता. धन्यवाद.